आज तर आपलं नाना फॉर्म मध्येच होते. तर मित्रांनो, संध्याकाळी आपण निघालतो आपल्या बाप्पाला घेऊन मंडळाकडे. तेवढ्यातच आपले ड्रायव्हर मामा भेटलेत. मंदिरावर येऊन बघितलं तर काय जोरदार तयारी सुरू होती. आपली मिरवणूक साधीच असते, पण त्यातली क्वालिटी असते. आपला अध्यक्ष हार घालून बसला होता आणि समोर दक्षिणा ठेवा म्हणालता. मग काय, झाली तयारी मिरवणुकीची. चलो फिर मिरवणुकीकड. झाली मिरवणुकीला सुरुवात. आपल्या दादाचं तर पाखरूच उडालतं काही की बुवा. आपल्या नानानं तर आज झगास घातले होते बुवा. मग काय, पेटले नाना आणि काय. आपला दादा तर ट्रॅक्टरवरच बसून नाचालता. मग काय, विसर्जनापूर्वीची आरती केली बाप्पाची, केलं बाप्पाचं विसर्जन. आपला बाप्पा आपल्याला सुख देऊन व आपलं दुःख घेऊन गेला.